फळणीत सातारच्या धनदांडग्यांकडून बेकायदेशीर उत्खनन, शेकडो वृक्षांची कत्तल, महसूल वन्यजीव विभाग डाराडूर. पर्यावरणीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील असलेल्या फळणी तालुका जावळी इथे जमीन विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर उत्खनन व जंगलतोड केल्याचे उघडकीस आले आहे. यावेळी शेकडो वृक्षांची कत्तल करण्यात आली आहे. वनपर्यावरण तसेच वन्यजीव कायद्याला फाट्यावर मारून महसूल संहितेचा भंग करून सातारच्या एका बड्या धनदांडग्याने निसर्ग संपदेचे लचके तोडल्याचे समोर आले आहे. गेले दोन महिने हे अवैध काम सुरू असताना सरकारी यंत्रणा झोप काढते की काय, असा सवाल पर्यावरणप्रेमी करत आहेत. परिणामी वाढत्या पर्यावरणीय आघातांमुळे व वाढत्या विकसनशील प्रकल्पांमुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रातील जैवविविधता धोक्यात आली असून संबंधित धनदांडग्यांवर तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी पर्यावरण अभ्यासकातून होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी, फळणी तालुका जावली येथील गट नंबर एकशे आठ दोन यामधील हेमलता नितीन कदम यांच्या मालकीच्या क्षेत्रामध्ये जमीन विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात माती व मुरूम उत्खननाचे काम सुरू आहे. याच दरम्यान शेकडो वृक्ष जमीनदोस्त करण्यात आले आहेत. अनधिकृतरित्या विहिरीचेही मोठे खोदकाम करण्यात आले आहे. शेती विकासाच्या नावाखाली व्यावसायिक वापरासाठी हे काम सुरू असल्याचे वास्तव आहे. विशेष म्हणजे सह्याद्रीतील बिल्डर लॉबीच्या शिरकावामुळे व्याघ्र प्रकल्पातील समृद्ध जैवविविधतेवर मोठे संकट ओढवले आहे. केंद्र सरकारने अतिसंवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केलेल्या या उमरी परिसरात दुर्मिळ वन्यजीव, वन्यप्राणी, पक्षी तसेच इतर जीवांचा अधिवास असून बिल्डर लॉबीच्या हस्तक्षेपामुळे त्यावर विपरीत परिणाम होत आहेत. त्यामुळे वन अधिनियम तसेच वन्यजीव कायद्यानुसार संबंधित डेव्हलपरवर कारवाई होणार का, असा सवाल केला जात आहे. डेव्हलपमेंट करताना संबंधित विकासकाने शासनाला कोणत्याही प्रकारची रॉयल्टी भरलेली नाही, कोणत्याही प्रकारचा परवाना घेतला नसल्याचेही उघड झाले आहे. संपूर्ण काम हे बेकायदेशीर आहे. गेले दोन महिने रात्रंदिवस या धनदांडग्याचा हा प्रताप सुरू आहे. मात्र प्रशासनाने सोयीस्कररित्या याकडे कानाडोळा केल्याची नागरिकांमध्ये कुजबूज आहे. बाहेरचा एखादा धनदांडगा येऊन पर्यावरणाचे अतोनात नुकसान करत असताना वन विभाग, महसूल विभाग इतके डाराडूर कसे काय असू शकतात, असा सवाल पर्यावरणप्रेमी उपस्थित करत आहेत. त्यामुळे महसूल विभागासह वन विभागाने सह्याद्रीच्या या संवेदनशील क्षेत्रात पर्यावरण संरक्षणाची भूमिका काटेकोरपणे बजावावी व खाल्ल्या मिठाला जागावे अशी मागणी होत आहे.
छप्पन आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.